गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ओम नमः शिवाय. तर बघा, उद्या आहे दोन हजार पंचवीस मधला पहिला श्रावण सोमवार. उद्या दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येतो पहिला श्रावण सोमवार. श्रावण महिना अतिशय पवित्र असा श्रावण महिना, मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला हा श्रावणी महिना सुरू झालेला आहे. आषाढी देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालक करते म्हणजेच श्री विष्णू भगवान श्री हरी श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकराकडे असते आणि श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो. अतिशय पवित्र असा महिना. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराचे विशेष पूजन केले जाते आणि शिवमुठ वाहण्याची एक प्राचीन परंपरा आपली चालू असते. तर या पहिल्या श्रावण सोमवारी आणि पुढच्या पाचही चारही श्रावण सोमवारी कोणकोणती शिवमुठ आपल्याला व्हायची आहे याबद्दलच मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायचा आहे, कारण की शिवमुठ कोणती व्हायची आहे, शिवमुठ वाहताना मंत्र कोणता म्हणायचा आहे, सोमवारच्या दिवशी सेवा कोणती करायची आहे, अशा प्रत्येक गोष्टींची मी तुम्हाला आज छान माहिती सांगणार आहे. चला मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, भारतीय संस्कृती आणि परंपरा या प्राचीन काळापासून अव्याहतपणे सुरू आहेत. काळानुसार त्यात अनेक सुधारणा झाल्या आहेत, परंतु आपले सण उत्साह साजरे करण्यात काही कमी झालेली नाहीये. आपण तेवढ्याच आनंदाने, तेवढ्याच उत्साहाने, तेवढ्याच भक्तिभावाने प्रत्येक सण साजरा करतो. श्रावणातील प्रत्येक दिवशीचे व्रत, प्रत्येक दिवसाचे एक विशेष महत्त्व आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी खूप महत्त्वाचा पवित्र असा महिना मानला जातो. श्रावण सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवशंकराला जल अभिषेक. महादेवाला जल अभिषेक हा खूप प्रिय आहे, म्हणून तुमच्याकडनं काही झालं नाही तरी चालेल, पण या दिवशी श्रावण सोमवारी, सगळ्या श्रावण सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही महादेवाला जलाभिषेक करा, दुध दुग्धाभिषेक करा, दह्याचा अभिषेक करा, पंचामृताचा अभिषेक करा, धूपदीपाचा अभिषेक करा, भस्माचा अभिषेक करा, तुम्ही कसलाही अभिषेक करा, पण या दिवशी मंदिरात जा, आवर्जून जा आणि महादेवाला अभिषेक करा. तसंच या श्रावण महिन्यामध्ये रुद्र अभिषेकाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता रुद्र अभिषेक अतिशय प्रभावी अशी सेवा आहे महादेवाची. तर <clears throat> हा अभिषेक कसा करायचा याची देखील मी माझा व्हिडिओ मी पुढचा बनवेल की कोणकोणत्या कोणकोणते स्तोत्र आपल्याला वाचायचे आहे आणि हा अभिषेक कसा करायचा आहे याबद्दल मी तुम्हाला माझी संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओत नक्कीच देईल. तर बघा, तुमच्याकडनं जरी रुद्राभिषेक नाही झाला, जलाभिषेक नाही झाला तरीसुद्धा शिवपूजन करणं जर तुम्हाला शक्यच नाही झालं तर तुम्ही फक्त एक बेलाचं पान जरी महादेवाला वाहिलं तरी तुम्हाला पूर्ण पूजेचं पुण्य प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. श्रावणात शिवप्रतिकांपैकी एक असलेला रुद्राक्ष जरी आपण धारण केला तरी हे खूप लाभदायक असतं, खूप खूप जास्त त्याचा फायदा होत असतो. तर बघा, जसं सांगितलं मी या दिवशी आवर्जून महादेवाला बेलाचं पान वाहा, पण सांगते खरंच इच्छा असेल ना तिथे वेळ निघतो, जा महादेवाला जलाभिषेक करा. नाही मंदिरात जाणं झालं तर घरी करा, महादेवाला बेल अर्पण करा, धोत्र्याचं फूल अर्पण करा, महादेवाचे एकशे आठ नावं म्हणा, त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. आता बघा, पहिल्या पहिल्या श्रावण सोमवारी शिवमूठ कोणती आहे आणि शिवमूठ वाहताना आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर बघा, तर पहिल्या श्रावण सोमवारची शिवमूठ आहे तांदूळ. आता शिवमूठ वाहताना आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण महादेवाची पूर्ण पूजा करतो त्याच्यानंतर आपल्याला आपल्या मुठीत तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ मा शिव शिवाच्या पिंडीवरती आपल्याला असे धरायचे आहे. धरल्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे शिवमूठ वाहताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भुंगी महाकालनयुक्ताय शंभवे, असा मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, शिवमूठ का व्हायचे आहे तर लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या शिवास्त वाहण्याचे व्रत करत असतात. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असं सांगितलेलं आहे. आपल्या पतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी प्रत्येकाने हे व्रत करावं. तर बघा, नेहमीचा तोच तोपणा म्हणजे आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा असतो. तर अशा या व्रतांमधून काय होतं तर आपलं घर, <clears throat> आपला संसार, आपलं कुटुंब हे सुखी राहत असतं. माता महालक्ष्मीचा घरात वास राहत असतो. त्यानंतर भगवान महादेवांचा आपल्या परिवारावरती, आपल्या नवऱ्यावरती आशीर्वाद राहत असतो. म्हणून ह्या छोट छोट्या गोष्टी करण्याला खूप महत्त्व आहे आणि या गोष्टी माणसाने आवर्जून कराव्याच. आता शिवमूठ का व्हावी बरं, शिवमूठ वाहण्यामागं काय कारण आहे तर बघा, कधीही एक सांगते, दिल्याने कमी होत नाही पण दिल्याने वाढतच जातं. तुम्ही कोणतीही गोष्ट द्या, बघा ती तुमच्याकडे दुपटीने येणार. तर मूठभर का होईना आपण जर कोणाला दिलेलं दिलेलं असतं ते आपल्याला मूठभराच्या पण जास्त आपल्याला ते मिळत असतं. म्हणून शिवमूठ वाहनाला महत्त्व काय आहे, जे जे शिवमूठ आपण महादेवाच्या पिंडीवरती वाहत असतो ना, म्हणजे ती एक प्रकारचं दानच असतं. मग ते काही असो, आता देणं म्हणजे काय असतं, मग ते ज्ञान असो की अन्न असो की काही असो, फक्त द्यायची सवय लावायची. आता ते शिवमूठ जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी पूर्ण आपण पूजा करणार आहोत तर ते जे शिवमूठ वाहिलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला थोडे थोडे आपल्या पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. त्यानंतर आपल्या घरातल्या तांदळामध्ये ते ॲड करायचे आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की दिल्याने वाढतंच, बघा, तर आपल्या घरात बरकत राहते, आपल्या धनधान्याला बरकत राहते.
जसं मी तुम्हाला सांगितलं की दिवसेंदिवस आपली वृद्धी होत चालते, म्हणून या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे आपल्या प्रत्येक व्रतामागे काही ना काहीतरी एक चांगला चांगला संदेश आहे किंवा चांगला अनुभव आहे, फक्त तो आपण अनुभवायला पाहिजे. म्हणून आवर्जून प्रत्येक श्रावण सोमवारी जी जी शिवमुठ आहे, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की उद्या कोणती शिवमुठ असणार आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर ती शिवमुठ तुम्ही आवर्जून महादेवाला अर्पण करावी. सांगितलं ना जसं हा चातुर्मास फक्त पुण्यकर्म कमावण्याचा दिवस दिवस आहे, म्हणून ह्या चातुर्मासामध्येच चातुर्मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे आणि जास्तीत जास्त दान धर्म करायचा आहे. तर बघा आता श्रावण सोमवार दुसरा कधी आहे तर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे, त्याची शिवमुठ आहे तीळ. श्रावण सोमवार तिसरा कधी आहे तर अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे, त्याची शिवमुठ आहे मूग. आणि चौथा श्रावण सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, ज्याची शिवमुठ आहे जव. तर अशा प्रकारे मी माझ्या प्रत्येक शनिवारी रविवारी व्हिडिओ अपलोड करणारच आहे की प्रत्येक सोमवारची शिवमुठ कोणती आहे आणि सेवा कोणकोणती करायची आहे, रुद्राभिषेक कसा करायचा यावर देखील माझा व्हिडिओ नेक्स्ट करेल. पण तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.